Welcome to Swami Vivekanand Digital Classes. In this classes we are going to take eleven video. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपली सिरीज चालू आहे जी की आपली व्होकॅब्युलरीची सिरीज आहे thirty day thirty videos vocabulary challenge. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यातील हा आपला इलेवन्थ नंबरचा व्हिडिओज आहे, बरोबर आहे, जो की तुम्ही आता सध्या लाईव्ह बघत आहात. तर प्रत्येकाला ही विनंती आहे की तुम्ही काय करायचं आहे, पेन आणि नोटबुक घेऊन बसायचं आहे आणि सर्व जे मी तुम्हाला V one, V two, V three, V four, V five लिहून देणार आहे ते सर्व तुम्ही लिहायचे आहे आणि त्याचबरोबर त्याला लर्नसुद्धा करायचं आहे, कारण की आपल्याला एक मार्चला तुमची एक्झाम घेणार आहे आपण. त्या एक्झाममध्ये तुम्हाला सगळ्यात चांगले जास्तीत जास्त मार्क्स पडले पाहिजे आणि ज्याला जास्तीत जास्त मार्क्स पडणार आहे त्याला आपण बक्षीससुद्धा देणार आहे, ते तुम्हालाही माहिती आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता इलेवन डेचा व्हिडिओ बघू आणि तुम्हाला लगेच त्याबद्दल सर्व माहिती होऊन जाईल. तर बघा, आपण तुम्ही बघता इथं हे आपली थंबनेल पण तुम्हाला दिसतंय, इलेवन नंबरचा व्हिडिओ चालू आहे आपला आता आणि आपण लगेच त्या व्होकॅब्युलरीकडे जाऊ. बघा, पहिला शब्द आहे जो की तुम्हाला समोर दिसतो आहे, बघा अँसर. अँसर मीन्स उत्तर देणे. आणि या व्हिडिओमध्ये आता इथून पुढे काय असणार आहे, तुम्हाला एक चांगली गोष्ट काय आहे तर तुम्हाला ऑलरेडी त्याचं मराठीतून अर्थ दिले जाणार आहे आणि तो अर्थ तुम्हाला एकदम स्पष्ट दिसावा आणि लवकरात लवकर तुमच्या लर्न व्हावं म्हणून मी तुम्हाला तो अर्थ ऑलरेडी लिहून दिलेला आहे. फक्त याच्यामध्ये पहिल्या स्लाइडवर पाच वर्ब असणार आहे, त्याचबरोबर आपण पाच वर्बचे फॉर्म लिहिणार आहे, त्याचबरोबर दुसऱ्या याच्यावर सुद्धा आपण पाच वर्बचे फॉर्म सुद्धा लिहिणार आहे. तर बघा, आपण आता अँसर, अँसर मीन्स काय आहे, फक्त उत्तर नाही आहे, तर अँसर हा ॲज अ ॲक्शन वर्ब म्हणून सुद्धा कामी येतो आणि तुम्ही त्याला वापरू शकता ॲक्शन वर्ब म्हणून सुद्धा. मग आता अँसर मीन्स उत्तर देणे. आता अँसरचा सेकंड फॉर्म आहे बघा, काय येईल अँसरचा सेकंड फॉर्म? तर बघा, अँसरचा सेकंड फॉर्म येतो आहे answer, A N S W E R E D. Third form येतो आहे A N S W E R E D, answer. आणि व्ही फोर येतो आहे A N A N S W E R I N G, answering, A N S W E R S, answers. अशा प्रकारे आपण अँसर मीन्स उत्तर देणे, त्याचबरोबर त्याचा second form, third form, fourth form आणि व्ही फाईव्ह सर्व गोष्टी बघितलेल्या आहे. या वर्बचा फॉर्मचा वापर करून तुम्ही चांगल्या प्रकारे इंग्लिशचे गुड स्पीकर बनू शकता. फक्त त्यासाठी तुम्हाला काय पाहिजे, सातत्य पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे. कन्सिस्टन्सी असली तुमच्याकडे तर तुम्ही चांगल्या प्रकारे इंग्लिशमध्ये तुमचं कॉन्व्हर्सेशन करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण लगेच आता पुढच्या व्हिडिओमध्ये जाऊ, सॉरी पुढच्या एकशे दोन नंबरच्या व्हर्ब्सकडे जाऊ, जो की आपला आहे बघा आता आस्क. आस्क मीन्स काय आहे तर विचारणे आहे, बरोबर आहे. त्याचा सेकंड फॉर्म सुद्धा आहे ए एस के आस्क, त्याला आस्क म्हणायचं. आणि third form A S K E D ask, A S K I N G asking आणि A S K S ask. Call, call means हाक मारणे किंवा फोन लावणे, बरोबर आहे ना. कॉल मीन्स बोलावणे. या तिन्ही गोष्टी आपण कॉलसाठी वापरू शकतो. कॉल मीन्स बोलावणे सुद्धा होतं, कॉल मीन्स हाक मारणे सुद्धा होतं आणि कॉल मीन्स फोन करणे सुद्धा होतं, बरोबर आहे की नाही. I will call you later असं पण तुम्ही सेंटेन्स खूप वेळा मोबाईलवर बघितलेलं असेल. का बघितलेलं आहे? कारण की त्याचा सुद्धा मिनिंग तोच होतोय. तर चला आपण आता कॉलचा सेकंड फॉर्म बघू. कॉल, कॉलचा सेकंड फॉर्म आहे कॉललाच म्हणायचं call. Hmm third form C A double L E D call, calling C A double L I N G calling, call C A double L S. अशा प्रकारे त्याचं काय आहे, व्ही फाईव्ह आहे. बघा आता क्राय, क्राय मीन्स रडणे. क्रायचा सेकंड फॉर्म आहे बघा. काय सेकंड फॉर्म? थोडा कन्फ्युजिंग आहे पण तुम्हाला यायला पाहिजे. क्राय मीन्स रडणे आहे. C R I E D cried. Third form काय आहे? C R I E D cried. आणि व्ही फोर आहे C R I C R Y I N G crying, cries C R I E S cries. एकदा व्यवस्थित समजून घेत चला. पण तुम्ही एक सर्वात महत्त्वाची गोष्ट असं समजा की एवढे इझी जे तुम्ही जे मी पेपर घेणार तुमचे एक मार्चला, तर त्या पेपरमध्ये एवढे पण इझी तुमचे वर्बचे फॉर्म असणार नाही आहे. त्यामध्ये तुम्हाला सेकंड फॉर्म वेगळा असणार आहे, थर्ड फॉर्म वेगळा असणार आहे, व्ही फोर वेगळा असणार आहे, बरोबर आहे का नाही? तर असेच मी वर्बचे फॉर्म तुम्हाला देणार आहे आणि जेणेकरून मलाही कळेल की तुम्ही किती मेहनत करून ते वर्बचे फॉर्म लर्न केले आणि त्याचा वापर तुम्ही तुमच्या भाषेमध्ये करणार आहे. तर चला पुढचा आपण आणखी एक वर्ब बघू. स्माईल. स्माईल मीन्स हसणे. स्माईलचा सेकंड फॉर्म आहे बघा स्माईल, स्माईल, स्माइलिंग. त्यानंतर आहे बघा स्माइल्स.
समजतं आहे तुम्हाला? भरपूर एकदम अ, सोप्या भाषेत सांगतोय मी तुम्हाला. जास्ती कोणताही याच्यामध्ये अ, असं काही नाही की इंग्लिश टू इंग्लिश तुमच्यासोबत बोलतोय जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारे समजत नाही, असं काही नाही. एकदम इझी आहे. vocabulary एकदा तुमची चांगल्या प्रकारे डेव्हलप झाली तर तुम्हाला बोलायलाही अडचण येणार नाही. बघा, हे जे वर्ड्स आहे, हे वर्ड्स तुमचे लर्न झाले तरच तुम्हाला ते इंग्लिश बोलण्यामध्ये खूप त्याची मदत होणार आहे. शाऊट मीन्स ओरडणे, बरोबर आहे. काय आहे? शाऊट मीन्स ओरडणे. त्याचा सेकंड फॉर्म आहे shouted. Third form shouted. Shouting, S H O U T I N G. Shouts, S H O U T S. बघा आता विस्पर, विस्पर मीन्स कुजबुजणे. विस्पर म्हणजेच काय? आता तुम्ही म्हण कुजबुजणे म्हणजे काय तुम्हाला काही जणांना कळालं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो, कुजबुजणे म्हणजे काय? एखाद्या अ, दोन आज्या असतात बघा, एकदम हळू आवाजामध्ये एकमेकांना बोलतात आणि आपल्याला तो आवाज सुद्धा येत नाही आणि बोलता पण ते एकमेकांना समजतं की आपण काय बोलतो एकमेकांशी, बरोबर आहे का नाही? तर हळूहळू कुजबुजणे, एकदम हळू आवाजामध्ये अ, दुसऱ्या तसे इतका आवाज काढणे, त्याला म्हणतो आपण कुजबुजणे. हम्म. जसं आपण क्लासमध्ये पण बसलेलो असतो बघा, छोटे छोटे मुलं असतात त्यावेळेला ते काय करत असतात, असं कुजबूज करत असतात. हम्म. त्याचा सेकंड फॉर्म आहे बघा विस्पर, ईडी आहे त्याला. थर्ड फॉर्मला सुद्धा ईडी आहे. W H I S P E R E D, whispering. W H I S P R P S P E R I N G, whispers. W H I S P E R S. Hmm. Explain, explain म्हणजे समजावून सांगणे. आपण म्हणतो बघा एक्सप्लेन मी, मला समजावून सांगा, बरोबर आहे ना? मग अशा प्र-, वेळेस सुद्धा तुम्हाला समजावून सांगण्यासाठी सुद्धा वर्ड माहिती पाहिजे. मग त्यासाठी एक्सप्लेन, एक्सप्लेन बरोबर त्याची स्पेलिंग सुद्धा बघून घ्या. E X P L A I N, explain means काय आहे? समजावून सांगणे. तर बघा पुढे एक्सप्लेनचा सेकंड फॉर्म आहे E X P L A I N E D, E X P L A I N E D. त्यानंतर E X P L A I N I N G, explaining. आणि इथं explain, E X P L A I N S. हां, डिस्क्राईब. डिस्क्राईब मीन्स वर्णन करणे. एखादी छोटीशी गोष्ट दिलेली असते, त्याबद्दल आपल्याला जर कधी वर्णन करायचं असतं. एक छोटा मुलगा होता, तो गरीब होता. दोनच वाक्य दिलेले, मग त्याबद्दल जर आपल्याला माहिती सांगायची एक्स्ट्रा, तर त्यावेळेला आपण काय म्हणतो त्याला? डिस्क्राईब. डिस्क्राईब म्हणजे वर्णन करायचं आपल्याला त्या मुलाबद्दल. तो कसा आहे, कुठे राहतो, त्याच्याजवळ काय काय आहे, काय काय नाही, मग सगळ्या गोष्टी म्हणजे डिस्क्राईब करणे. डिस्क्राईबचा सेकंड फॉर्म आहे बघा, D E S C R I B E D, describe. Describe, D I S C S C R I B E D, describe. Being, describe, describes, B E S आहे हा इथं, B E S, B E S, describes. Discuss. Discuss म्हणजे चर्चा करणे. हा शब्द सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या व्ही वनच्या स्पेलिंग सुद्धा लर्न झाल्या पाहिजे, कारण की तुमच्याकडे व्ही वन असले तर तुम्ही चांगल्या प्रकारे V two, V three, V four सुद्धा क्रिएट करू शकता आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या प्रकारे इंग्लिश इंग्लिशचे सेंटेन्स प्रेझेंट, पास्ट, फ्युचरमध्ये त्याचं फॉर्म करू शकतात. तर बघा, डिस्कस. डिस्कस म्हणजे चर्चा करणे. डिस्कसचा सेकंड फॉर्म आहे चर्चा करणे. Discuss third form D I S C U double S E D, D I S C U double S I N G, discussing, D I S C U double S E S. अशा प्रकारे आपण काय केलेले, तुमचे one hundred one to one hundred ten तुमचे जे व्होकॅबलरी आहे त्याचे व्हर्बचे फॉर्म आपण क्लिअर केलेले आहे. सर्वांनी दररोज डेली आठ वाजता हा व्हिडिओ बघायचा, प्रत्येकांना बाकीच्यांनाही शेअर करायचा आणि त्यांनाही सांगा की अशी सिरीजच्या माध्यमातून तुमची चांगल्या प्रकारे व्होकॅबलरी डेव्हलप होऊ शकते आणि चांग एकदा तुमच्याकडे चांगल्या प्रकारे व्होकॅबलरी जर डेव्हलप झाली तर तुम्ही चांगले इंग्लिशचे गुड स्पीकर बनू शकता. Thank you, all the best.